मला गुलाबी होण्याची गरज नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अजितदादांना डवचलं. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत धक्का बसल्यानंतर राष्ट्रवादी ajit pawar गटाने विधानसभेसाठी कंबर कसली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी ajit pawar गटाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून जनसन्मान यात्रेमधून स्वतः ajit pawar महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेमधील गुलाबी रंग सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. यावरूनच एका औपचारिक गप्पामध्ये बोलताना मला गुलाबी होण्याची गरज नाही, माझ्या कपड्याचा रंग पांढरा, तो कुठल्याही रंगाला पेंट करू शकतो, कुणातही मिसळू शकतो, असे म्हणत अजित पवारांना डिवचलं होतं. आता मुख्यमंत्र्यांच्या या टीकेला ajit pawar यांनीही उत्तर दिलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आज मुंबईमधील लालबागचा राजा येथे सिद्धिविनायक बाप्पाचे दर्शन घेतलं. या दर्शनानंतर ajit pawar यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गुलाबी जॅकेटवरून केलेल्या टीकेला उत्तर दिलं आहे. पांढरा रंग सगळ्यात चांगला आणि शुभ्र असलेला आहे. मुख्यमंत्री म्हणतात ते योग्य आहे. मी पण आज पांढरा शुभ्र शर्ट घातला, अशी कोपरखळी ajit pawar यांनी घातली. तसेच गणेशोत्सव आहे, कशाला हे हा बोलायला लावतो ते बोलायला सांगतायत, अशी प्रतिक्रिया ajit pawar यांनी यावेळी दिली. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.